नमस्कार महाराष्ट्र, आज राज्यात पडणार मुसळधार पाऊस, बहुतांश भागात पावसाचा येलो अलर्ट जारी. पहा हवामानाचा अंदाज. सध्या राज्याच्या काही भागात चांगला पाऊस पडत आहे, मात्र काही भागात अद्यापही चांगल्या पावसाची गरज आहे. बऱ्याच ठिकाणी पावसाअभावी शेतीची कामे देखील खोळंबल्याचं चित्र दिसत आहे. तर ज्या ठिकाणी चांगला पाऊस झालाय त्या ठिकाणी शेतीच्या कामांना वेग आलेला दिसत आहे. दरम्यान हवामान विभागाने I am डीने दिलेल्या माहितीनुसार आजही राज्याच्या विविध भागात जोरदार पावसाचा इशारा दिला आहे. जाणून घेऊयात पावसाबद्दल सविस्तर माहिती. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार आज राज्यातील बहुतांश भागात मुसळधार पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. आज राज्यातील कोकणातील रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. त्याचबरोबर ठाणे जिल्ह्याला देखील पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. तर दुसरीकडे पश्चिम महाराष्ट्रातील सातारा आणि पुणे जिल्ह्याला देखील पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. त्याचबरोबर मराठवाड्यातील काही जिल्ह्यांसह संपूर्ण विदर्भात आज पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर उत्तर महाराष्ट्रातील धुळे आणि जळगाव या दोन जिल्ह्यांना देखील पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. Bureau report, N Marathi news.